Eiffel Tower, Hoover Dam, Sydney Opera या जगप्रसिद्ध ठिकाणांना भेट द्यायचा विचार येताच डोळे लुकलुकतात. आपण तिथे जातो, तिथे सेल्फी काढतो, फोटो काढतो आणि मग सोयीस्कररित्या विसरूनही जातो. खरंच ही सगळी वास्तू विसरण्यालायक आहे? तुम्हाला जे दिसतं त्याच्या मागे कितीतरी घटना घडलेल्या असतात. हो, हे सगळं जे तुम्ही बघता ना, त्याच्या मागे हिंदी सिनेमापेक्षाही मनोरंजक अशा कहाण्या आहेत. त्यात हिरो आणि व्हिलन सगळे आहेत, म्युझिक आहे. हिरो कोण आहे? आर्किटेक्ट आणि इंजिनियर. व्हिलन कोण आहे? मंजुरी नाकारणाऱ्या वेगवेगळ्या कमिट्या आणि फायनान्स नाकारणाऱ्या काही संस्था. आणि याच्या व्यतिरिक्त म्युझिक कोण देतं? अहो, बांधकामाचं स्वीट म्युझिक. जेव्हा कामगार त्यावर काम करतात ते बघण्यासारखं असतं. ह्याशिवाय एक दुर्दम्य इच्छाशक्ती या सगळ्या टीमची असते ती निर्मिती करण्यामागे. तुम्हाला पटत नसेल तर मी काही उदाहरणं देतो. goldengate ब्रिजच पहा. आता साधारणपणे goldengate ब्रिज बांधण्याआधी तो होणारच नाही असं लोकांनी ठरवलं. का ठरवलं? कारण ती खाडीच मुळी 1 किलोमीटर लांब, 100 मीटरच्या वर खोल, म्हणजेच दोन खांबांमधलं अंतर 1 किलोमीटरपेक्षा जास्त. आता अशी टेक्नॉलॉजी आणणार कुठून? या प्रकारचा ब्रिज तोपर्यंत डिझाईनच झाला नव्हता. वर खळाळता समुद्र, वेगाने वाहणारी वारे आणि त्या व्यतिरिक्त सगळ्यात महत्वाचं म्हणजे भूकंप प्रवीण एरिया. त्या भागात असे विध्वंसक भूकंप झालेत की जर हा पूल बांधला तर तो भूकंप झेलेल का, हा प्रश्न होता. शिवाय पैसा, अहो $100 मिलियन एवढी त्याची एस्टिमेटेड प्राइस होती. 1920-30च्या मंदीच्या काळात एवढी रक्कम आणणार कुठून? या सगळ्या अडचणींवर मात करून जोसेफ स्ट्रॉसनी goldengate ब्रिज बांधला आणि पुढचा इतिहास सोपा झाला. आता या सगळ्यांपेक्षा अजून तुम्हाला वेगळी उदाहरणं द्यायची तर एक एक सांगतो. सिडनी ऑपेरा ब्रिज किती छान दिसतात नाही त्याच्या शेल्स? अहो पण त्याची कल्पना सुचली कशावरून? ती कल्पना सुचली संत्र्याच्या सालीवरून आणि फोडींवरून. सेंटर पॉम्पिदू एकेकाळी याला सगळ्यांनी नावं ठेवली आणि म्हणाले हे कसलं आर्किटेक्चर, ते एक्सपोज्ड आर्किटेक्चर होतं. परंतु आता ते जगन्मान्य झालं, त्याला प्राइज मिळालं आणि आयफेल टॉवर पेक्षाही जास्त लोक तिथे गर्दी करतात. का? हा, कारण तिथे जगप्रसिद्ध पेंटर्सची एक्झिबिशन दर 2-4 महिन्याने भरतात.
आयफेल टॉवरचं उदाहरण घ्या. आयफेल टॉवरचा जो बाक आहे कॉलमचा, तो मानवी शरीराच्या मांडीच्या हाडावरनं घेतलेला आहे. बायोमिमेटिक्स म्हणतात त्याला. हे सगळं अस्तित्वात येण्याआधीच आयफेलनी ते प्रत्यक्षात अवलंबिलं. बरं, आयफेलनी हे सगळं करताना build operate transfer system indirectly unknowingly त्यात आणली, कारण फ्रेंच सरकारने पैसा देण्यात हात वर केले. 20 वर्षासाठी आयफेल टॉवर हा आयफेलनी ऑपरेट केला आणि त्यातनं आपला फायदा उचलला. त्याशिवाय आयफेल टॉवरसाठी भुसभुशीत जमीन होती, त्यामुळे केसन फाउंडेशनचा लोकप्रिय प्रकार त्याने सुरू केला. शिवाय स्लिप फॉर्म टेक्निक हो, आणि तिरप्या कॉलमवरून सरळ रेषेत वर जाणारी लिफ्टही त्यांनी मागवली. असं हे कॉन्ट्रीब्युशन तुम्ही बघाल तर तुम्हाला कळेल की या सगळ्या वास्तूंच्या निर्मितीमागे काव्य आहे, एक नाट्य आहे आणि हे वेगवेगळ्या प्रकाराने दिसतं. लंडन I बघा, 8 वर्षापूर्वी डिझाईन अप्रूव्ह केलं, परंतु मंजुरी मिळायला 4 वर्ष लागली आणि मग ठरलं मॉड्युलर कॉन्ट्रॅक्ट द्यायची पद्धत. त्याशिवाय Towerbridge लंडन हा चालू असताना, जसं हार्ट चालू असताना हार्ट ऑपरेशन होतं, तसं नदी आणि जहाज चालू असताना वेगवेगळ्या रिस्ट्रिक्शन टाकून Towerbridge लंडन हा सुरू झाला. या पद्धतीने तुम्ही बघाल तर प्रत्येक स्ट्रक्चर, प्रत्येक वास्तू ही विलक्षण आहे, त्याच्या मागची कहाणी सुरसरम्य आहे. आणि हो, एका हिमनगासारखं आपल्याला तो हिमनग फक्त 10% पाण्यावर दिसतो आणि 90% तो पाण्याखाली असतो. अहो, या वास्तूंचं असंच आहे. 10% तुम्हाला त्यातली माहिती कळते आणि दिसतं जेव्हा तुम्ही त्याला भेट देता. 90% माहिती आमच्याकडे आहे, जी आम्ही तुम्हाला या चॅनेलद्वारे देणार आहे. आणि हो, हा चॅनेल आहे गोष्टी वास्तूंच्या विलक्षण निर्मितीच्या, आणि या चॅनेलद्वारे तुम्हाला हे कळेल की यात काय तुम्हाला दिसेल. या वास्तूंमागे इंजिनियर्सची कलाकारी, आर्किटेक्ट्सची विजन आणि फायनान्शियर्सचा अतूट विश्वास, हे सगळं जेव्हा एकत्र येतं ना, तेव्हाच अशा विलक्षण वास्तू तयार होतात, निर्माण होतात. तर आमच्या या चॅनेलला भेट द्यायला विसरू नका. एकाहून एक सुरसरम्य विलक्षण वास्तूंची ओळख आम्ही तुम्हाला करून देणार आहे. या चॅनेलचं नाव पुन्हा एकदा सांगतो, गोष्टी वास्तूंच्या विलक्षण निर्मितीच्या.